श्री स्वामी समर्थ. उद्या आहे अक्षय्य तृतीया. अक्षय म्हणजेच कधीही क्षय न होणारा, कधीही न संपणारा. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणजेच अक्षय्य तृतीया. आणि म्हणून या दिवशी लक्ष्मीप्राप्तीसाठी काही प्रभावी उपाय केले जातात आणि या दिवशी केलेल्या उपायांचं फळ हे आपल्याला अक्षय्य असं प्राप्त होतं. उद्या अक्षय्य तृतीयेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करा. ही वस्तू अर्पण केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होईल, आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि अन्नपूर्णा देवीच्या कृपेने धनधान्याची कमतरताही आपल्याला भासणार नाही. तर अशी कोणती वस्तू अन्नपूर्णा देवीला आपल्याला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर खाली दिलेल्या त्रिकोणावर क्लिक करा आणि तो व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला योग्य ती माहिती मिळेल आणि त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा देवीला ती वस्तू अर्पण करा. श्री स्वामी समर्थ.